माझी ओळख करून देतो. माझं नाव जगदीश शंकर आफळे, मूळ पुण्याचं आहे. पुण्याला इंजिनिअरिंग कॉलेज झालं, मुंबई IITमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. नंतर मी VJTI lecturer होतो. तेव्हा ME production इंजिनिअरिंगला शिकवत होतो आणि त्याच्यानंतर मी सिमेन्स कंपनीमध्ये जर्मनीमध्ये होतो. तिथे असताना संघाचं काम करत होतो आणि संघाचं तिथल्या कामाची सुरुवात इंग्लंडमधली आणि जर्मनीमधली मी केली. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही होतो तिथे. त्याच्यानंतर मी पुण्यामध्ये बजाज ऑटो कंपनीमध्ये होतो. बजाज ऑटो कंपनीमध्ये अनेक वर्ष काम केल्यानंतर 2003ला माझा व्यवसाय सुरू केला. प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट या नावाने मी काम करत होतो. आपलं औरंगाबादचं डॉक्टर हेडगेवार रुग्णालय सगळ्यांना माहिती आहे. त्याचं काम प्रल्हादजी अभ्यंकरांनी सांगितलं होतं. ते अगदी सुरुवातीपासून 400 बेडेड आता हॉस्पिटल आहे तिथपर्यंत सगळं काम मी प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून केलं आहे. तसं केशवसृष्टी आपलं भाईंदरला आहे, तिथेही जे काही प्रोजेक्टचं काम आहे तेही मी आणि माधुरीने मिळून केलं आहे. तळासरी ऐकून माहीत असेल, जिथे आपलं विश्व हिंदू परिषदेचं मोठं केंद्र आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणावरती तिथले जे भिल्ल, वारली जमातीचे सगळे लोक आहेत त्यांच्यासाठी म्हणून ट्रेनिंग देण्याचं एक स्कूल आणि त्यांचं हॉस्टेल आहे.
नाही.
350 विद्यार्थी तिथे असतात. तिथे मी अनेक वर्ष होतो आणि तिथे त्या मुलांसाठी शिक्षणाची सगळी सोय केली. त्याच्यानंतर बजाज कंपनीमध्ये पुण्याला असताना अनेक वेळेला परदेशी काही कामासाठी गेलो होतो, तेव्हा असं लक्षात आलं की भारताच्या बाहेर संघाचं काम करण्यासाठी जायची आवश्यकता आहे. म्हणून ज्यांना कल्पना आहे, ज्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं त्यानुसार मी आणि माधुरी 5 वर्ष अमेरिकेत होतो.
कुठे होता अमेरिकेत?
अमेरिकेतल्या 52 पैकी 38 प्रांतांमध्ये होतो. तिथे प्रवास केला आणि त्या सगळ्या
ही ही अमेरिकेतच असते.
हो, तुम्ही कुठे होता?
मी मेरीलँडमध्ये आहे आता.
आहे मेरीलँडमध्ये मी येऊन गेलो,
हां.
San Jose, California state.
बरं.
San होजेला मी त्यांना प्रॅक्टिकली माहीत असलेल्या सगळ्या गावात जाऊन आलो.
बरं.
आणि कदाचित सौमित्र गोखले आपले तिथले जे संयोजक आहेत त्यांच्या सांगण्यानुसार कुटुंब प्रबोधन म्हणजे परिवार, भारतीय परिवार कसे असावेत या संदर्भातला जो काही भाग होता आपल्या इथं कृष्णाप्पांनी आपल्याला शिकवलं होतं, तर त्यानुसार तिथे अमेरिकेत आम्ही विस्तारक म्हणून काम करत होतो. त्यावेळेला करोना झाला म्हणून परत आलो. आणि परत आल्यानंतर, कारण तिथली स्थिती खूप भयानक होती आणि त्याच्यामुळे तिथे प्रवास करू नका असं सांगितलं, म्हणून आम्ही इथे आलो आणि दुसऱ्या दिवशी इथे म्हणजे Ayodhya त पोहोचलो. आणि माननीय भैयाजी जोशी यांनी असं सांगितलं की इथे प्रोजेक्टचं काम सुरू करायचं आहे, तर त्या कामासाठी तुम्ही या. तेव्हापासून म्हणजे मार्च 2020, मला आठवत असेल सगळ्यांना, एक दिवशी संध्याकाळी आपल्या पंतप्रधानांनी व्हिडिओवरती असं म्हणजे आपल्या ह्याच्यावरती सांगितलं होतं की इथे आता करोना हे होतोय, त्यामुळे आता उद्यापासून बाहेर जाणं बंद करा, आपण आपल्या घरी थांबा. आणि उद्या याच्यासाठी काम करणारे जे सगळे लोक आहेत, त्याच्यामध्ये सफाई कामगार आहेत, त्याच्यामध्ये मेडिकलचे लोक आहेत, त्याच्यामध्ये सरकारी ऑफिसर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, या सगळ्यांच्या आरोग्यासाठी आपण सगळ्यांनी प्रार्थना करायची आहे, म्हणून सगळ्यांनी थाळ्या वाजवा.
हं.
आठवतं?
थाळी वाजवा.
26 मार्चला गुढीपाडवा होता, त्याच्या आदला दिवस 25 मार्च, त्या दिवशी आपण सगळ्यांनी थाळ्या वाजवल्या.
25 मार्च.
पण आपल्याला माहीत नाही, थाळ्या आपण ज्या वेळेला वाजवल्यात त्यावेळेला आज जिथे रामाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आधी त्याच ठिकाणी बाबरी मस्जिद होती, जी 92ला आपण पाडली. त्या बाबरी मस्जिदीच्या डोक्यावरती, त्या ढिगावरती आपण त्यावेळेला राम लक्ष्मण भरत शत्रुघ्नाच्या मूर्ती लावल्या होत्या आणि त्या टेंटमध्ये सगळेजण त्याचं दर्शन घेत होते.
हं.
आणि त्या ठिकाणी रामाचं मंदिर बांधायचं ती जागा आपल्याला मिळाली सुप्रीम कोर्टाच्या 9 नोव्हेंबर 2019च्या निकालानुसार. तेव्हा असं ठरलं होतं की त्या ठिकाणी जमीन साफ करून मंदिराचा पाया घ्यायचा. तर आम्ही पाया घेण्यासाठी म्हणून त्या बसलो होतो. त्यावेळेला पहिलं असं ठरलं की त्या सगळ्या मूर्ती काढून अस्थायी राम मंदिरामध्ये तात्पुरत्या लावायच्या. त्याचा मुहूर्त होता त्या दिवशी सकाळी 10:30 वाजता तुम्ही थाळ्या वाजवल्या, त्यावेळेला रामाच्या मंदिराच्या
म्हणजे सगळ्या देशानं टाळ्या वाजवल्या.
कामाची सुरुवात त्या दिवशी झाली.
<laughs>
पुन्हा लक्षात घ्या, 26 मार्च 2020 आम्ही दोघंही तेव्हापासून इथे होतो. त्याच्या आधी तिथे दिवा पण लागलेला नव्हता, 450 वर्ष अंधारात होतं. त्या दिवशी पूजा करून मंदिर करून त्या ठिकाणी हे झालं आणि त्याच्यानंतरच्या लक्ष्मीपूजनाला पहिली दिवाळी रामाच्या जागेवरती झाली. तुम्ही आत्ता जिथे पाहिलं रामाचं मंदिरात राम उभा आहे, त्या रामाच्या पायापाशी खाली 4 मूर्ती आहेत. त्या ज्या 4 मूर्ती आहेत त्याच्यामध्ये राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अशा 4 मूर्ती आहेत. एका बाजूला हरी आणि एका बाजूला हर, अशा हरिहराच्या पण मूर्ती आहेत. आणि त्याच्या मागे जी
रामलल्ला.
रामललाची जी मूर्ती आहे ती नवीन बनवलेली आहे अरुण योगीराजांनी, ती त्या ठिकाणी उभी आहे. त्याचं 22 जानेवारीला उद्घाटन झालं.
सगळ्यांनी ते टीव्हीवरती पाहिलं.
माहिती आहे, पाहिलं सगळं सोहळा पाहिला तो.
आता त्याच ठिकाणी बाबरी मस्जिद होती, ती पाडल्यानंतर त्याच ठिकाणी आपण आधी छोट्या मूर्ती ठेवल्या, त्याच ठिकाणी आता मोठ्या आणि छोट्या दोन्ही मूर्ती ठेवल्यात. जागा तीच आहे, जागेत बदल नाही. आता तिथे बाबरी मस्जिदचे काही अवशेष नाहीत. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला च्या आधी जेव्हा आपण रामदाचं आंदोलन करत होतो त्यावेळेला अशोकजी सिंघल आपले त्यावेळच्या आंदोलनाचे प्रमुख होते, त्यांनी असं सांगितलं होतं, सौगंध राम की खाते है, मंदिर
हं.
यही बनाए.
वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे.
हं.
त्याचा सरळ सरळ अर्थ असा होता की तीच जागा योग्य आहे असं आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ठरवलं होतं आणि त्याच ठिकाणी मंदिर बांधायचं काम आत्ता आपण करतो.
हं.
ती योग्य जागा काय आहे ते थोडक्यात सांगा. आम्ही प्रत्यक्ष बांधकामाच्या संदर्भात IIT Chennai, IIT Guwahati, IIT Kanpur, IIT Mumbai, IIT Delhi आणि चेन्नई या सगळ्यांची मदत घेऊन मंदिराचा जेव्हा प्लॅन केला तेव्हा असं ठरलं की या ठिकाणी जमिनीखाली पाया घेण्यासाठी आपल्याला काहीतरी काम करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही बोरवेल घेतलं. तर लक्षात आलं की 12-15 फुटावरती पाणी आहे
हं.
आणि इतक्या पाण्यामध्ये पाया जर घ्यायचा असेल तर पाया भक्कम होऊ शकणार नाही. त्यामुळे त्या काळात सुरुवातीला त्या ठिकाणी मंदिर बांधू नये असं सगळ्यांनी सांगितलं होतं. तुम्ही सगळ्यांनी पैसे गोळा करायला सुरुवात केली होती, आठवत असेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 21.
हो,
आणि त्यावेळेला IITची मंडळी सांगत होती की त्या ठिकाणी मंदिर बांधू नये, परंतु आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला होता की त्याच ठिकाणी बांधायचं, अन्य ठिकाणी बांधायचं नाही.
बांधून नाही.
मग आता बांधायचं असेल तर त्याला काय केलं पाहिजे? मग असं ठरलं की तिथली खालची माती, पाणी जे काही आहे ते सगळं काढायचं आणि मंदिराचा पाया त्याच्या जागी घ्यायचा. म्हणून NGRI, National Geo Research Institute Hyderabad आणि NIRM, National Institute of Rock Mechanics, दगड याच्या संदर्भातलं तत्त्वज्ञान यांची मदत घेऊन आपण जमिनीखाली तिथली माती काढायला सुरुवात केली. किती काढली असेल माती? 50 फूट. तुम्ही आता मंदिर पाहताय, पूर्व पश्चिम 660 फूट,
टनोनशी. हो ना, किती टनोशी. 660 फूट.
दक्षिण उत्तर 550 फूट आणि जमिनीखाली 65 फूट,
अरे बापरे बापरे बाप.
अरे बापरे!
2,86,000 घनमीटर
बापरे!
एवढी माती काढून तिथली आपण बाजूला केली फाउंडेशन घेण्यासाठी. आणि सापडलं काय?
सगळ्यात महत्त्वाचा भाग तो आहे. आपल्या सगळ्यांना आश्चर्य आहे, आपण कदाचित ऐकून इमॅजिन करून फक्त म्हणत होतो की पूर्वी विक्रमादित्याने बांधलेलं एखादं मंदिर होतं बुवा तिथे. मूळचं मंदिर हिंदूंचं होतं, 12व्या शतकात बांधलेलं. तिथे बाबरांनी जबरदस्तीने तोडून मशीद बांधली आहे आणि त्या ठिकाणी कधीही नमाज पडला गेला नाही, कारण सगळ्या मुसलमानांनी विरोध असा केला की मंदिर पाडून त्या ठिकाणी जर मशीद बांधली तर ती जागा अपवित्र असते. अशा अपवित्र जागी आपण नमाज पढू शकत नाही. त्यामुळे 450 वर्षात एकदाही नमाज पडला गेला नाही, कोर्टात सिद्ध झालं. त्याच्यानंतरही आपण एक्सकॅव्हेशन करतो. आधी सापडलेले अवशेष आहेतच, पण आता हे सापडलेले अवशेष त्याच्या खालचे. आता हे जीर्णोद्धारित मंदिर आहे, याचा अर्थ काय? मूळ मंदिर
आहे, त्याचा उद्धार.
म्हणून आम्ही त्याच्या खाली गेलो. आम्हाला 7व्या शतकातलं स्कंदगुप्त राजा, आपण फक्त इतिहासाच्या पुस्तकात वाचतो आणि सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपण इति श्री स्कंद पुराण प्रथमोध्याय म्हणतो, पण हा स्कंद कोण?
कार्तिकेय.
हा स्कंदगुप्त राजा 7व्या शतकात होता. त्यांनी बांधलेलं मंदिर सापडलं. तेही रामाचंच मंदिर होतं. 681 ते 691 या काळात बांधलेलं मंदिर उत्खनन करून सगळं काढलं तेव्हा असं लक्षात आलं की ते मंदिर 3 सभागृह असलेलं होतं. मोठं मंदिर होतं, लहान नाही. त्याचाही शिलालेख सापडला. त्या शिलालेखामध्ये असं लिहिलं होतं की या ठिकाणी जे मंदिर आहे हे याच्या आधीचं जे मंदिर आहे ते मंदिर नैसर्गिक अवस्थेत पडल्यामुळे नदीच्या काठी होतं, एखादा पाया ढासळला असेल, त्याच्यामुळे या ठिकाणी जीर्णोद्धारित आहे. आणि स्कंदगुप्ताची जे मंदिर बांधलं त्याचा उल्लेख आणखीन एका ठिकाणी सापडला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, युएन सॅंग भारतामध्ये आलं होतं. आपण इतिहासाच्या पुस्तकात फक्त वाचलं, पुढं काय आपण विचारलं नाही, त्यांनी काय लिहिलंय वाचलं नाही. तो 11 वर्ष भारतात होता, त्यापैकी 3 वर्ष Ayodhya त राहिला. आणि त्यांनी असं लिहून ठेवलं की Ayodhya मध्ये 3 तीर्थंकर जन्मस्थान हे आहे, रामाचं जन्मस्थान हे आहे. या ठिकाणी तीर्थंकरांची 3 मंदिरं आहेत मोठी आणि एक हिंदूंचं मोठं मंदिर आहे, रामाचं आहे. मी तिथे जाऊन पूजा केली आहे. कोर्टाने त्याच्यानंतर 45 पानाची जी पुरवणी काढली आहे त्या पुरवणीमध्ये असं लिहिलं आहे की आधी अवशेष सापडले ते जमिनीखाली होते, पण प्रत्यक्षात जमिनीखाली गेल्यानंतर जे मंदिराचे अवशेष सापडले त्यातनं असं सिद्ध होतं की इथे कधीही मुसलमानांची जमीन नव्हती. कारण 7व्या शतकात मोहम्मद पैगंबराचा जन्म झाला.
त्याच्या अगोदरच रामाचं.
आपल्याकडे ते सगळं 11व्या 12व्या बांधलं गेलं आणि हे जे काही केलेलं आहे हे सगळं मंदिर त्या काळातलं इसवी सनापूर्वीचं 3रं ते 5वं शतक.
आणि त्यातही असं सापडलं की ते जीर्णोद्धारित मंदिर आहे. मग आम्ही त्याच्याही खाली गेलो. आम्हाला इसवी सनापूर्वीच्या 13व्या शतकातले अवशेष सापडले. इसवी सनापूर्वीच्या 13व्या शतकात कोण होते इथे कोणाच माहीत नाही. आणि ब्रिटिशांनी आपल्याला असं सांगितलं की भारतामध्ये दुसऱ्या तिसऱ्या शतकात अजिंठा वेरूळ हे सगळ्यात जुनी मंदिर आहेत. त्याच्यानंतर सिकंदर ज्यावेळेला आला त्यावेळेला आलेले ग्रीक आणि रोमन लोकांच्यामुळे भारतीयांना मंदिर बांधण्याची कला कळली. किती खोटं होतं. आपण PhD केली त्याच्यावर आणि आपल्याला सापडलं काय, त्याच्या 2000 वर्ष आधी
हं, हं.
आपल्याकडे रामाचं मंदिर Ayodhya त होतं, सिंधू नदीच्या काठाने.
हं.
सिंधू संस्कृतीचा काळ इसवी सनापूर्वी 350 ते 750 आहे आणि त्याच्या पूर्वीचा 600 वर्ष सांगतो.
हं. हं.
आणि हे सगळं प्रत्यक्ष सापडलं, ASIने मान्य केलं, त्याचे सगळे पुरावे आपल्याकडे आहेत, साईटवरतीच आहेत, आता तुम्हाला पाहायला उपलब्ध नाहीत.
हं.
ते
पण ते सगळे मंदिराचे
म्युझियम बनेल तेव्हा
हे सगळे अवशेष आहेत.
अवशेष काढलेत बाहेर?
म्युझियम करणार आहेत ना आता ते.
याचं सगळ्याचं म्युझियम होईल, त्या म्युझियममध्ये ते येईल.
आता होईल. बरं.
पुढल्या वेळी याल तेव्हा तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच ठिकाणी हे मंदिर आहे. आपण मगाशी तुम्ही सांगितलेली 660 फूट बाय 550 फूट बाय 65 फूट खाली एवढी सगळी जागा आपण कॉन्क्रीटनी भरलेली आहे.
500. हं. बापरे!
पाण्यामध्ये मंदिर बांधायचं नाही असं म्हणलं त्यांनी, म्हणून.
किती फूट?
65 फूट
65 फूट खाली.
3,86,000 घनमीटर एवढं कॉन्क्रीट आहे.
कॉन्क्रीट भरलं.
6 महिने केवळ कॉन्क्रिटिंग करत होतो आम्ही.
बापरे!
त्याच्यानंतर मंदिराचं बांधकाम जून 22ला सुरुवात झाली. लक्षात घ्या, जून 22 पासून आज आणि जानेवारी
जून 22. कोण?
24.
24ला आपण फक्त जमिनीखाली वर आलो, त्याचा जोतं केलं आणि त्याच्यानंतर ग्राउंड फ्लोअर फक्त केलं आणि मग रामाला बसवलं. आता त्याच्यानंतर पहिला मजला झाला आहे, दुसऱ्या मजल्याचं काम चालू आहे आणि अजूनही शिखरापर्यंत जायला 1 वर्ष लागणार आहे.
हं.
अशा स्थितीत तुम्ही आलेले
आता ते
<laughs>
आहे.
पूर्ण सगळं कम्प्लीट व्हायला
तुम्ही पुन्हा परत याल
एक वर्षानंतर आलं तर कळस
तेच म्हणते.
त्यावेळेला तुम्हाला कळसापाशी ध्वज लागलेला दिसेल.
हं.
त्याच्या बाजूने 25 मीटर अंतर सोडून आपण परकोटा करतोय. परकोट्याचा अर्थ मिनी फोर्ट्रेस. आपल्याला मिनी फोर्ट्रेस, आपल्याला जेजुरी माहिती आहे.
हं.
जेजुरीला मंदिर आहे, त्या बाजूने तटबंदी आहे.
हा, तटबंदी.
हां.
हा, हो, तटबंदी आहे.
आपण कोल्हापूर पाहिलं, मंदिर आहे, बाजूला तटबंदी आहे. आपण त्याच्या आधी याला रामेश्वरमला गेला असाल, तिथे मंदिर आहे, बाजूला तटबंदी आहे आणि बाजूनी प्रदक्षिणेचा मार्ग आहे.
हो, गेलो. हो, तटबंदी आहे.
तसं मदुराईला गेलात तर मदुराईलाही आसपास आहे.
हो, मदुराईलाही आहे पाहिलं.
आता हे याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे ही पद्धत होती.
की मंदिराचं रक्षण करण्यासाठी त्याच्या आजूबाजूला मिनी फोर्ट्रेस करायचा, असा करून तिथे प्रदक्षिणेचा मार्ग करायचा.
अच्छा. हां हां.
आता या मंदिराचंही तुम्ही आतमध्ये गेला तेव्हा महाद्वार होतं, ते महाद्वार मंदिराचं नव्हतं, ते त्या परकोट्याचं महाद्वार आहे.
हां. हं, हो.
त्याच्यानंतर मध्ये 25 मीटर तुम्ही गेलात, मग पायऱ्या चढून वरती गेलात तेव्हा तुम्हाला सिंहद्वार मिळालं.
हो. वरती गेलो. हो, मिळालं.
त्याच्यानंतर नृत्यमंडप, रंगमंडप, गृहमंडप, या बाजूला कीर्तन मंडप, उजव्या बाजूला प्रार्थना मंडप आणि मग गर्भगृह, असं 5 सभागृह असलेलं हे मंदिर आहे.
हो. हो. हं, हां. हं, समोर. हो. हां.
पूर्व पश्चिम 381 फूट आहे, दक्षिण उत्तर हे 268 फूट आहे आणि आता ज्या उंची शिखरापर्यंत जाईल तेव्हा ते 161 फूट होईल.
हां.
हे जे नंबर्स आहे, आकडे, त्याला काही आहे का सिग्निफिकन्स?
कॅल्क्युलेशन्स आहेत ते वास्तूप्रमाणे आहे, वास्तूप्रमाणे आहेत आणि वास्तूप्रमाणेच काम चालू आहे.
वास्तूप्रमाणे केले? हां.
खाली सगळं काम जे आहे ते कॉन्क्रीटचं आहे. त्याच्यानंतर जो प्लिंथ आहे ते सगळं आपण आपल्याकडे काळ्या रंगाचा ग्रॅनाईट असतो,
हां.
हां.
ओट्यावरती वापरतो, त्याच्यात पाणी ॲब्सॉर्ब होत नाही.
ओट्याला लावतो, किचन ओट्याला.
बरोबर. हां.
त्याचं 26 फूट उंचीचं जवळजवळ 2 मजले एवढं प्लिंथ आहे, जे जोत आहे.
हां. हां.
त्याच्यानंतरचा पहिला मजला, दुसरा मजला हे सगळं गुलाबी रंगाचा आरवली पर्वतात मिळणारा वनसे पहारपूर डोंगरातला हा दगड आहे.
हं, हं.
हं.
त्याचंही बांधकाम आहे. त्याच्यावरती कार्विंग होऊ शकतं आणि कार्विंग करून तुम्ही पाहिलं असेल त्याच्या खांबांवरती
खूपच सुंदर.
हं.
मूर्ती आहेत, त्याच्या बाजूला पण मूर्ती आहेत.
हो हो बरोबर. मूर्ती हो हो.
मंदिराचा जो गाभारा आहे त्या प्रदक्षिणेच्या वाटावरती मूर्ती आहे.
हं,
हो.
खाली मंदिराच्या खाली तुम्ही परत प्रदक्षिणा केलीत तर पुढे मागे तुम्हाला एक पूर्ण रामकथा दिसेल.
हो.
अरे वा.
म्हणजे रामाच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत सगळं खाली मूर्तीच्या स्वरूपात दिसेल.
हां.
चित्र म्हणजे पेंटिंग नाही.
मूर्ती.
आणि बाजूला जो परकोट आहे त्याच्यामध्ये ब्रॉन्झमध्ये हिंदू जीवन दर्शन,
हं.
म्हणजे आपल्या जे काही सगळे धर्मग्रंथ आहेत त्या सगळ्या धर्मग्रंथांमध्ये दिलेल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्यातनं आपण हिंदू संस्कार घडवतो मुलांना, ते सगळे संस्कार त्याचे प्रसंग 125 प्रसंग ब्रॉन्झमध्ये असतात.
अरे वा.
हं,
वा.
ते म्युरल स्वरूपात भिंतीवरती आहेत. ते 6.5 फूट बाय 4.5 फूट आणि जाडीला 4.5 इंच असे आहेत.
हं. अच्छा.
ते लावायचं काम आता सुरू झालंय, ते संपायला 6 वर्ष लागतील.
बा.
<laughs>
कारण काम मोठं आहे खूप. मंदिराचं काम कदाचित वर्षात होईल, परकोट्याचं काम व्हायला 2 वर्ष लागतील. हे जे आयकॉनोग्राफी आहे ती मंदिरातली व्हायला 3 वर्ष लागतील. याच्या आसपासचं जे आहे ते व्हायला 5 वर्ष लागतील आणि त्याच्या सह बाजूचा जो आहे ते व्हायला 7 वर्ष लागतील. त्यामुळे तुम्ही दरवर्षी आलात तरी तुम्हाला नवीन
वेगवेगळे रूप बघायला मिळेल.
तुम्ही जे पाहायला आलेलं आहेत ते राम मंदिर काय आहे हे मी तुम्हाला सांगितलं.
हां. हो हो ना. खूप छान एकदम फार म्हणजे अर्थ.
तुम्हाला त्याचा अर्थ एवढा लक्षात येईल की हे केवळ रामाच्या जन्मस्थानचं मंदिर नाही, आपण हे प्रूव्ह केलं आहे की त्या ठिकाणी रामाचा जन्म झाला आहे.
हां. हां. झालं.
आपल्या ग्रंथांमध्ये त्याचं वर्णन आहे आणि त्याच्यामध्ये किती अंतरावरती कुठे राजप्रसाद होता, तिथे कुठे सुवेणीची रूम होती, तिथे कुठे रामाचा जन्म झाला, ही सगळी माहिती मिळाली आहे. त्यानुसार ती जागा आहे, ती त्या गर्भगृहाची जागा आहे, तिथेच रामाचा जन्म झाला, हे 100% सत्य आहे.
सुद्धा मंदिर किती दिवसापासून असेल?
नाही नाही, हे मंदिर म्हणजे हा राम आणि सीतेचा राजवाडा आहे. तिथे राम सीता राहत होते, हे त्यांचं घर आहे.
ते किती दिवसापासून असंच आहे?
हे आता झाले 450 वर्ष, त्याच्या आधी किती होतं माहीत नाही, परंतु इथले राजे जे आहेत हेमलेंद्र मोहन प्रसाद मिश्रा, त्यांचं आत्ताचं नाव आहे पिढीचं, ते मेंटेन करतात.
आणि दशरथ महाल ते सुद्धा ते.
दशरथ महाल हाही ते मेंटेन करतात. तिथे दशरथाचा वाडा आणि महाल होता. आणि आत्ता जिथे आपण मंदिर पाहिलं त्याच्या शेजारी ओळीने कौशल्याचा महाल, कैकेयीचा महाल, सुमित्रेचा महाल, हे सगळे तिथे होते आणि तिथेच रामाचा जन्म झाला. म्हणजे ही
या इमारती तेव्हाच्याच आहेत का?
जय श्रीराम. आत्ता श्रीयुत Jagadish Afale सरांकडनं आपल्याला या मंदिराबद्दलची माहिती मिळाली. भगवान श्रीरामाचा जन्म जिथे झाला होता तिथेच प्रत्यक्ष हे मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि अजून खूप काम बाकी आहे. तर तुम्हाला या मंदिराकरता काही मदत करायची असल्यास, डोनेशन करायचं असल्यास तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तिथे मदत करू शकता. तिथलेच मी काही स्क्रीनशॉट्स घेऊन या व्हिडिओच्या शेवटी इथे शेअर केले आहेत, म्हणजे तुम्हाला मदत होईल. जय श्रीराम, हरी बोल, हरे कृष्णा.